धनुभाऊ बाजूवा थोडा.
विशाल ये लवकर. विशाल विशाल दाखव, दाखव ना.
बच्चू कडू आणि
विशाल दाखव ना ते. थांबतो.
बाकी बाजूला होऊन जा. बाबू सुनील, अक्षय, ये बुके खाली करा ना, बुके खाली करा ना. मोबाईल.
ए ए ए ए ए कोण आहे तू? हात नको हे करू.
सुरेशा हात खाली केला.
हा तुझा कॅमेरा खाली करू. मंगेश भाऊ, मंगेश भाऊ.
खरं तर एक मदतीची जाणीव म्हणून आम्ही त्यांना फोन केला की इकडून चाललेच आहे तर घरी या, आणि ते आमंत्रण त्यांनी स्वीकारलं. काय झालं की आपण इथून पाच सात वर्ष अगोदर, दहा वर्ष अगोदर विदर्भ मिल बंद पडली आणि फिनले मिलचा विस्तार दुसऱ्या इकडे कुठं होणार होतं, तेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते आणि तेव्हा मी ती बातमी ऐकून आर आर आबा तेव्हा होते, तेव्हा आम्ही दोघंजणं गेलो आणि पवारसाहेबांनी वस्त्रोद्योग मंत्री तेव्हा शंकरसिंग होते, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांच्यामुळं ते फिनले मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली आणि त्याची एक जाणीव म्हणून पहिल्यांदा त्याच्यानंतर येत आहे मतदारसंघात आणि म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलं होतं, तर ते येणार आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काही नाही.
हो, लोकसभेवर
पण राजकीय वातावरण एकदम ढवळून <laughs> निघालं, कारण सातत्याने तुम्ही जर आपण न्याय हक्कासाठी नेहमी लढता, विधानसभेमध्ये पण तुम्ही खूप आक्रमक झाले होते, त्यामुळे असं कुठेतरी लोकांना थोडं असं वाटतं की बच्चू कडू महाविकास आघाडीत सहभागी होत आहे.
नाही, मला असं वाटतं का असा त्याच्यासाठी हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असा कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
भाऊ, महाविकास आघाडीकडून जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात?
तुम्ही
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील, पण फक्त एक पण आहे शिंदे साहेब.
पण यापूर्वी लोकसभा अमरावती लोकसभेवर प्रधान दावासुद्धा केला होता आणि ही जी जागा आहे महाविकास आघाडीची राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळं दोघांच्या चर्चेला.
आम्ही एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागा घेऊनच करू.
तुम्हाला जर अमरावती लोकसभा मतदारसंघ जर दिला तर?
एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागेसाठीच हात ठेवून, नाही तर हा तसं करण्यात काही अर्थ नाही ना.
कुठल्या कुठल्या जागा होईल?
आणि निवड एकदम अमरावतीच का? अनेक मतदारसंघ आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, वर्धेमधले सहा तालुके वर्धेमध्ये अमरावतीचे आहे, अमरावती आहे, तिकडे यवतमाळ आहे, असे तीन चार मतदारसंघ, जळगाव आहे जिथं आमची ताकद मजबूत आहे.